नमस्कार अ, शेतकरी मित्रांनो, आपला हा ऊस लागवड करून याला कंप्लीट सव्वा तीन महिने झालेले आहे. आज आपण याच्यामध्ये तीन दाताचं जे कोळपं असतं ते ते आपण आणत आहोत. आता हे बघा, आपण आपण तिकडून रस्त्याकडून एक सरी आड सरी हे आपलं हाणत आलेलो आहे. एक सरी आड सरी आपण याच्यासाठी आणतो की बैलाला वळायला एकदम सोयीस्कर पडतं. बैलाला आपल्याला वळायच्या टायमाला पाठीमागं वळायची गरज पडत नाही आणि ऊसाची त्याच्यामध्ये मोडतोड होत नाही. आणि आपण आता जे राहिलेली सरी आहे आता परत वापस हाकलत जाणार आहोत. तर आपली जिथं बैलगाडी उभी आहे रस्त्यामध्ये, आपण बरोबर हाणत हाणत आपला एंड तिथं होणार आहे. म्हणजे आपण जिथून मशागतीला सुरुवात केली होती आपला बरोबर एंड तिथंच होणार आहे. बघू शकता आता आता हा दोन्हीकडच्या सऱ्या आपल्या हाणून झालेल्या आहे आणि आता आपण बरोबर मधल्या सरीमध्ये आता सु सुरू केलेलं आहे. तर याच्यामुळं बैलालासुद्धा त्रास होत नाही आणि आपल्यालासुद्धा त्रास होत नाही. आणि जे आपलं मशागतीची साधनं असतात ते पण आपल्याला जिथून आपण सुरुवात केलेली बैलगाडीपासून रस्त्यापासून आपलं परत शेवट हा तिथंच होतो. त्याच्यामुळे आपल्याला जास्त उचलटप करायची गरज पडत नाही. याविषयी तुमची काय राय असेल तर कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.